यावेळी टायमिंग रात्रीचे 7:45 वाजलेले आहेत आणि आम्ही ननंद भावजायाचं काय चाललेलं आहे तर चहा घेत आहोत. म्हणजे तुम्ही म्हणसाल तर आता यावेळी चहा का बनवलं? जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं, हे गेलेले आहेत देवस्थानी, आत्ताच निघाले आहेत, म्हणजे 7:30 वाजता घरातनं निघाले आणि 8 वाजता ट्रेन आहे. तर किती जण निघालेले आहेत तर भाऊ आहेत, हे आहेत, परत त्यांची मित्रमंडळी 10-12, म्हणजे 10-15 जणांचा टूर आहे त्यांचा. तर 8 वाजता ट्रेन आहे, निघालेले आहेत. तर थोड्या वेळात ट्रेन येईल, त्यांना आत्ताच फोनवर बोलणं झालेलं आहे. दिनेश पण सोबत गेलेला आहे. आणि तुम्ही म्हणत होता की ताई काशीला जायचं असलं तर दोघंजण म्हणजे जोडी गेली पाहिजे, तर बरोबर आहे तुमचं. तर पुढच्या वर्षी जाणार आहोत, म्हणजे काशी रामेश्वर हे सगळे देवस्थानं आम्ही जोडीनंच करणार आहोत. पुढच्या वर्षी श्रावण महिन्यामध्ये जायचा प्लॅन झालेला आहे. तर पुढच्या वर्षी आम्ही सगळेजण निघणार आहोत, कारण जोडी जोडीनंच दर्शन करणार आहेत सगळे. यांची मित्रमंडळी जितके आहेत सगळेजण जोडीनंच निघणार आहोत. तर असो कालचा दिवस असा गेला, म्हणजे नुसता धावपळीचा होता. 4-5 दिवस झाली अशीच धावपळ चालू होती, जोपर्यंत की मी सगळं करून पॅक करून देत नाही तोपर्यंत. आता निश्चिंत वाटत आहे, कारण सगळं आवरून दिलेलं आहे. काल हे जाऊन म्हणजे गेलेले आहेत, पण आणखीन शिर्डीला पोहोचलेले नाहीत. अगोदर शिर्डीला जाणार होते, आणखीन शिर्डीला जाऊन पोहोचले नाहीत. आत्ताच फोनवर बोलणं झालेलं आहे. 10 वाजता शिर्डीत जाऊन पोहोचेन असं म्हणत होते आणि गेल्यानंतर लगेच ते दर्शन करून मग पुढच्या प्रवासाला म्हणजे सुरुवात होणार आहे त्यांची. अगोदर काशीला जाणार आहेत, मग मथुरा, अयोध्या असे देवस्थानी जाणार आहेत ते, म्हणजे लांबला टूर आहे त्यांचा. तर असो, माझी मॉर्निंगची सगळी कामं आवरलेली आहेत. दिनेश इकडे दूध प्यायला घेतलेलं आहे, दूध आणखीन आलेलं नाही आहे. रात्रीचं दूध मी गरम करून ठेवलेलं होतं, तेच बोनबिटा टाकून प्यायला घेतलेलं आहे. आणि इकडं आत्याची आणि भाच्याची चर्चा चालू आहे. मी ब्रश करून घेतलं आणि अगोदर आंघोळ करून घेते आणि मग स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. कारण आपली मॉर्निंगची कामं कशी असतात, पाण्यातली असतात, झाडणं, पुसणं, अंगणाची साफसफाई, त्यामध्ये ना अंग पूर्ण भिजून चिम्म झालेला आहे. तर अगोदर मी आंघोळ करून घेते, मग चहा वगैरे बनवून घेणार आहे. तर ताई इकडं दूध गरम केलेले आहेत आणि इकडं शेरूसाठी चपाती घेतली, चपातीवरती साय लावलेली आहे आणि त्याला खाऊ घालत आहे. ताई खूप लाड करतात शेरूचे. तर इकडं बघू शकता शेरू जे आहे ना आतमध्ये येऊन बसलेला आहे. तर त्याला कसं कसं उठून बाहेर नेलं, कारण एक वेळा आतमध्ये बसलं की बाहेर जायचं मन होत नाही याचं, निवांत तिथं झोप घेतो. तर तिकडं ताईनं आता चपातीला साय दूध सगळं लावून ठेवलेलं आहे, खात आहे. तोपर्यंत मी गेट बंद केलेला आहे, कारण सरळमध्ये येत आहे आणि हवा पण यावेळेमध्ये खूप आहे, थंड वातावरण झालेलं आहे. म्हणून मी अगोदर दार बंद, गेट बंद केलेलं आहे आणि पडदा लावलेला आहे, म्हणजे हवा थोडीशी कमी येईल, कारण डायरेक्ट गॅसला ते हवा लागते आणि गॅस बंद होतो आणि देवापाशी जे दिवा लावलेला असतो तो पण शांत होता हवेमुळं, एकदम समोरून हवा येते. तर थोडाफार पसाराही झाले ते पण काढत आहे. आणि अगोदर मी इकडं दूध गरम झालेलं आहे, तर ताई म्हणत आहेत अगोदर चहा बनवा, म्हणजे तर अगोदर मी चहा बनवते, मगच मग बाकीच्या कामाला सुरुवात करूया. कारण मी आंघोळ वगैरे करून लागायचा विचार होता माझा, पण ताई म्हणत आहेत की आपण तेल वगैरे लावून मालिश करून घेऊया, मग नंतर आपण आंघोळ करूया. तर ठीक आहे म्हणलं, आता दररोज तर आहे धावपळ असते आपली, म्हणलं आज निवांत करूया ताई. तर अगोदर दिनेशचा आवरून देते, तो कॉलेजला जाईल, मग निवांत आम्ही तेल लावून मालिश वगैरे करून मग निवांत आंघोळ करणार आहे. तर इकडे अगोदर मी चहा बनवत ठेवलेला आहे.
चहा पिऊन झाला की लगेच मी वरण भात बनवते, दिनेशचं जेवण होईल. मग नंतर जे आहे आपलं दिवसभर चालत राहणार आहे. आणि ताई पण आज गावाकडे जाणार आहेत, सोनाळा जाणार आहेत छोट्या भावाकडे, त्यांना भेटून वगैरे येतील इव्हनिंगपर्यंत. मग उद्याच्याला जाणार आहेत परत त्यांच्या गावी. म्हणून म्हटलं आता निवांत ताईला आज मालिश वगैरे करून न्हाऊ घालूया, कारण आता उद्या आणखीन परत धावपळ सुरू होणार आहे. सकाळी सकाळी लवकर निघतील हे, कारण घराकडे कोणी नाही, भाऊही तिकडे देवस्थानी गेलेले आहेत. योगेश आणि गायत्री दोघंजणच आहेत, शेताकडची कामं असतात, जनावरं वगैरे आहेत, त्यामुळे ताई घाई गडबड करत आहेत. तर विचार होता 3-4 दिवस ठेवून घ्यावा. आता तसं तर नागपंचमी येत आहे आणि नागपंचमीच्या समोरच ताई आता परत जात आहेत. म्हणतात आता तिकडंही कोणी नाही आहे घराकडे, जावं लागेल असं आहे त्यांचं. आणि म्हणत आहेत राखी पौर्णिमेला म्हणजे रक्षाबंधनला येतील निवांत 3-4 दिवस. तर इकडं मी ब्रेड पण घेतलेला आहे, म्हणजे तोच आणून ठेवलेले होते, खूप दिवस झालं खाण्यात काही येत नाही. सकाळी सकाळी चहा प्यायची सवय आहे, बिस्किट ब्रेड किंवा तोस असं काही सवयच नाही, मोडलेली आहे सवय. अगोदर होती सवय आणि त्यावेळेस खावंसं वाटत होतं, आता आठवणच राहत नाही, आणून ठेवलेली वस्तू तिथंच राहते, फक्त चहा तितका मी पित असते. तिकडे घेतलेले तोस दिनेशचं चालू आहे, म्हणत आहे मम्मी लेट होईल. आता निवांत बसलेला आहे, पण नंतर नंतर खूप घाई गडबड करत असतो, कारण 8 वाजता त्याला जायचं असतं आणि आता टायमिंग 7:30 वाजलेले आहेत, आणखीन अर्धा तास टाईम आहे. तोपर्यंत दिनेशचा आवरलेला आहे, जेवण खाणं केलं आणि तो कॉलेजला गेलेला आहे. आणि आता आम्ही ननंद भाऊजा इकडं एकमेकांची मालिश करून घेत आहोत. तर ताई म्हणत आहेत अगोदर मी तुम्हाला तेल लावून मालिश करते निवांत, मग नंतर तुम्ही मला करा. शेरूचं काय चाललेलं आहे तर येणं खेटणं चालू असतं त्याचं, खूप लाडीगुडी लावत असतो. आमचं काहीतरी वेगळंच चालू आहे तर याचं काहीतरी वेगळंच चालू आहे. त्याला वाटत असेल हे असं काय करत आहेत, मला का मालिश करत नाहीत, त्याच्या डोक्यामध्ये वेगळेच विचार असतील. तर एक एक वेळा काय करत आहे ते खोबरं तेलाची जे बॉटल आहे ना तेच घेऊन पळून जात आहे. याचे नखरे <laughs> वेगळेच चालू आहेत. तर ताईने इकडं तेल लावून लावून मालिश करत आहे, छान वाटत आहे. आपण स्वतः तरी करतो पण दुसऱ्याच्या हातानं मालिश करून घेतलं ना खरंच खरंच छान वाटतं. आणि अधूनमधून हे करत पण असतात. तर असं इकडे ताई तेल लावत आहेत, पूर्ण तेलानं मला आंघोळ घालत आहेत आज आणि निवांत मालिश करत आहेत. आणि वातावरण बघू शकता छान झालेलं आहे, पण हवा खूप गार आहे आज सकाळपासनं. म्हणजे रात्री पाऊस चालू होता, रिमझिम पाऊस चालू होता, पण पाऊस वगैरे नाही आहे आता, पण हवा आहे असं वाटत आहे कुठेतरी पाऊस पडत असेल. आणि यांना पण मी विचारलेलं होतं की तिकडे पाऊस कसा आहे, वातावरण कसं आहे तिकडचं, तर म्हणत आहे तिकडे ऊन आहे आणि गरमी होत आहे, पाऊस तर अजिबात नाही आहे असं म्हणत होते. तरी पण बघा वातावरणाचं काही नक्की नसतं, ऊन आहे तर त्यामध्ये पाऊस कधी येईल काहीच कळत नाही, तसं होतं. आणि इकडं पण तसंच होतं आहे. आणखीन कपडे वगैरे याचा तरी पत्ताच नाही आहे. निवांत आम्ही ननंद भाऊजाई बसलेलो आहोत. फक्त दिनेशसाठी मी करून दिलं आणि बाकीचा स्वयंपाक नाही, आणखीन आंघोळ नाही कुणाची ना देवपूजा नाही आहे. कधी कधी असं होतं ना, निवांत निवांत आपण आवरतो. <laughs> रोजची तर आपली धावपळ होतच असते, उठलं की मग धावपळ धावपळ, झाडणं, पुसणं, स्वयंपाक करणं, आंघोळ करणं, पूजा करणं, पाणी भरणं, चहा आणि पाणी आणि दिवसभर त्यामध्येच असतो. तर मला आज निवांतच करूया. तर बघितलं ताईनं मला पूर्ण तेलानं आंघोळ घातलेली आहे, चिप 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 तेल लावलेलं आहे, मालिश केलेली आहे, छान वाटत आहे. आता मी ताईला करत आहे. ताईचे केस लांब आहेत खूप, माझे काही छोटे छोटे आहेत, पण ताईचे केस खूप छान आहेत, लांब लांब लांब. तर इकडं तेल मी वाटीत घेतलं तर ठीक झालं असतं, पण ताई म्हणत आहेत राहू द्या, असंच घ्या थोडं थोडं. तर लावत आहे ताईला मी निवांत निवांत. तर ताईची मालिश झालेली आहे आणि तेलाची मालिश झाल्यानंतर लगे लगे आम्ही आंघोळ केलेली नाही आहे, थोड्या वेळाने एक तासानं केलं. तोपर्यंत मी किचनची थोडीफार कामं आवरलेली आहेत. तर मसाला डबा खूप असा झालेला होता ना, मग ते मसाले वगैरे पडून ते पण मी स्वच्छ करून घेतलं, व्यवस्थित पुसलं आणि परत मी मसाले भरून ठेवलेत, म्हणजे पूर्ण डबे भरलेले नाही आहेत, नंतर भरणार आहे. आणि इकडं ताईला मखाणे खायला दिलेले. ताई म्हणत होते मखाणे कसे असतात, म्हणजे इकडं मखाणे जे आहेत ना जास्त भेटत नाही आहेत. मी ऑनलाईन मागवलेले होते ते खीर वगैरे बनवण्यासाठी, पण तसेच खायला पण खूप छान लागतात तुपामध्ये फ्राय करून, असेच आपण फ्राय करून खाऊ शकतो, उपवासालाही चालतात असं म्हणतात ते. तेच ताईला दिलेलं होतं की ताई बघत आहे त्याची टेस्ट कसा आहे, म्हणत आहेत खूप छान टेस्टी लागतात मखाणे. तर हो छान लागतात, खीर पण छान होते, असेच खायला पण छान लागतात. म्हणजे गावाकडे भेटतच नाहीत आणि ते मखाणे काय ते नावसुद्धा पहिल्यांदा ताईनं ऐकलेलं आहे. तर आंघोळ झाल्यानंतर आणखीन एक वेळा मी चहा बनवून घेतलं, चहा पिलेला आहे. आणि आता मी आलेले बेडरूममध्ये, बघू शकता इकडे टावेल वगैरे सगळे ओले चिक तसेच ठेवलेले आहेत. तर म्हणलं आता बाहेर वाऱ्याला हवेला थोडंसं टाकणार आहे, कारण ऊन तर नाही आहे. आणि यांचे कपडे वगैरे धुवायचे आहेत ते काढून घेतलेले आहेत, म्हणजे जे हे खिशामध्ये ठेवलेलं होतं सगळं काढून ठेवलं. म्हणजे गॅरेजचे कपडे रात्री जाते वेळेस काढून असंच ठेवले, काही काढलेलं नव्हतं त्यामधलं सगळं काढून प्लेटात ठेवलेलं आहे. ताईची आंघोळ वगैरे झालेली आहे. ताई म्हणत आहे त्या थोड्या वेळानं मी सोनाळा जायला निघते. ताईला म्हणजे जेवण वगैरे करून जावा. आणि तिथं गेल्यानंतर निवांतच, म्हणजे ताई म्हणत आहेत की बसस्टॉपला जाऊया आपण आणि वेदिकाला ड्रेस घ्यायचा आहे, त्यांना नथ पण घ्यायची आहे, तर मला पण सोबत चल म्हणत आहेत ताई. आणि कसं असतं ना, आता घरात तर एक विचार करून निघतो की फक्त वेदिकाला ड्रेस घ्यायचा आहे आणि नथ घ्यायची आहे, पण तिथं गेल्यानंतर ना आपले विचार बदलतात. जसं काही समोर दिसलं, पसंत आलं, आपल्याला आवडलं की आपण ते पण घेतो, मग त्यामध्ये भरपूर वेळ जातो. म्हणून म्हटलं घरची सगळी कामं आवरून जाऊया. म्हणजे आता कपडे वगैरे आल्यानंतर मी तर कधी देऊ, आणि हे वातावरण कसं झालेलं आहे ते हडकणारे नाही आहेत. म्हणून म्हटलं मी म्हटलं ताईला की तुम्ही थोडा वेळ काहीतरी करा, तोपर्यंत मी कपडे धुवून टाकते, म्हणजे हडकत राहतील, निवांत आपण जाऊया मार्केटला. तिथे गेल्यानंतर कसंही एक तास जातो म्हणून आपण म्हणतो, पण 2-3 तास कसे जातील अजिबात कळणार नाही. तर झालेले ताईंचं आवरलेलं आहे. आणि माझे केस छोटे छोटे आहेत त्यामुळे खूप लवकर पाणी हडकलं जातं, पण ताईचे केस खूप लांब आहेत. तर ताईला म्हणलं मी आता तशीच तुम्ही वेणी किंवा काहीच करू नका त्याचं, आपण हेअर डायरनं केसाचं पाणी पूर्ण सुकूया, मगच तुम्ही केस बांधून घ्या. म्हणजे सर्दी व्हायचं हे आहे ना, कारण वातावरण थंड झालेलं आहे त्यामुळे. आणि केस छोटे आहेत तर ठीक आहे, लांब केस असल्यानं थोडंसं लवकर हाडकणार नाही आहेत ते. तर इकडं हेअर डायर मी घेतलेला आहे आणि निवांत तिथं बसून ताईचे केस जे आहे ना मी सुकून देते. म्हणजे हेअर डायरनं खूप लवकर ते सुकले जातात. त्याला दोन ऑप्शन असतात, एक गार हवा येते आणि एक गरम हवा येते. तर बघूया ताईला जसं जमेल तसं मी त्यांचे केस हेअर डायरनं ड्राय करून देते. तर ताईने इकडं मला सिंदूर पण लावलेला आहे, म्हणजे मेकअप केला पण सिंदूर लावला नाही. सिंदूर मी का लावत नाही, सिंदूरमध्ये केमिकल खूप असतं आणि ते मला सहन होत नाही आहे. जी एवढं सिंदूर लावलं ना तेवढं जागा ते खाजायला लागतं आणि तिथं बारीक बारीक छोटे असे फोड येऊ लागलेले आहेत. तेच म्हणत आहे ताईला की त्यामधलं केमिकल असतं, मला काहीच सूट होत नाही. माझी त्वचा थोडीशी अशी आहे ना की काही सहन होत नाही, म्हणून मी काहीच लावत नाही आहे. पण काही कार्यक्रम वगैरे आहे, कुठंतरी लग्नात वगैरे जायचं आहे त्यावेळेस मात्र लावून घेत असते. तर इकडं ताईची केस मी हेअर डायरनं ड्राय करत आहे. गरम हवा लागली की ताई नको म्हणत आहेत, त्यांना सवय नाही आहे त्याची. थोडीशी गरम हवा लागली की म्हणत आहेत ते खूप गरम लागत आहे, पोळत आहे, स्किनला थोडंसं गरम लागलं ना असं वाटतं त्यांना. तर थोडंफारच हे केलं आहे, नंतर केस जे आहे ना झटकत आहेत ताई, म्हणजे ते सोपी पद्धत वाटते त्यांना, ते हेअर डायर नको म्हणत होते, तरी पण थोडेफार सुकवलेले आहेत. आणि आता पटकन आम्ही रेडी होऊ आणि कपडे धुवायचे आहेत मला. अगोदर मी कपडे धुवून घेते, म्हणजे कपडे खूप सारे झालेले आहेत, कपडे धुवून टाकलेले आहेत. आणि आता वरती जात आहोत आम्ही घालण्यासाठी, कारण खाली तरी ऊन असून नसल्यासारखं आहे आणि तिथं हडकणारी नाही आहेत, म्हणून सगळेच कपडे घेऊन मी वरती जात आहे. म्हणजे हवा वगैरे लागल्यामुळे थोडंसं लवकर ते हडकले जातील. यांचे ते कपडे खूप सारे झालेले आहेत, म्हणजे जीन्स आहेत, परत यांची गॅरेजचा युनिफॉर्म आहे. आणि शिरूला बघू शकता, आमच्या खिंत पुढं आहे, पुढं पुढं होऊन आलेला आहे वरती. आता याला किती मोठं काम आहे असल्यामुळे सगळं इतकं पळत पळत आलेलं आहे ना. तर आता अगोदर आम्ही कपडे जे आहेत ना ते हडकू घालत आहोत. बघू शकता, अंदाज लावू शकता किती भयानक हवा आहे. आणि शेरूची लोळी चालू आहे, हलकंसं ऊन आलेलं आहे आणि थोडंसं गरम वाटत आहे, छान वाटत आहे. म्हणजे जेव्हा आपण रूममध्ये असतो त्यावेळेस वाटत नाही की वातावरण कसं झालेलं, म्हणजे ऊन आहे का थंड वातावरण आहे काय समजत नव्हतं. पण जसं आम्ही वरती आलो तसं खूप गरम छान वाटत आहे, म्हणजे छान असं कवळं कवळं ऊन आलेलं आहे या वेळेमध्ये आणि हवा पण आहे, वातावरण छान झालेलं आहे. आणि आता कुठं जायचं मन नाही, आता मार्केटला जायचं आहे. ताई म्हणत आहेत लवकर आवरा आणि लवकर जाऊया, पण मला वाटतं इथंच बसून राहावं. शेरू पण लोळी काढलेला आहे आतापर्यंत आणि आता जरा चालू आहे त्याच्या. याची खूप धावपळ, खूप उलाढाला करत असतो शेरू, तिकडून इकडं इकडून तिकडं पळणं, धावपळ खूप असतं त्याची, चालू आहे त्याचं. आणि तोपर्यंत आम्ही ननंद भाऊजाई इकडं कपडे सगळे हडकू घालत आहोत, म्हणजे व्यवस्थित त्या पिल्लरला अडकवलेले आहेत, कारण हवा इतकी भयानक आहे की एकही कपडा नंतर भेटणार नाही आहे. त्यामुळे व्यवस्थित थोडासा वेळ लागला तर काही हरकत नाही, पण कपडे जे आहेत ना एकही उडाला नाही पाहिजे. एक दिवस असंच झालेलं होतं, कपडे 2-3 जोड कपडे उडून गेलेले होते आणि नंतर ते भेटलेही नाहीत, कारण वरच्या साईडला खूप भयानक हवा असते. तर पूर्ण कपडे आम्ही वाळू घातलेले आहेत आणि आता खाली आलेलो आहोत. आणि ताई म्हणत आहेत आता जाऊया लवकर, म्हणजे सगळी कामं आवरली आहेत, आता काहीच राहिलेलं नाही शिल्लक. जेवणी झालेले, कपडे झाले, भांडी झालेले आहेत. हे आपली रोजची कामं खूप इम्पॉर्टंट असतात, एकदम छोटे छोटे असतात पण इम्पॉर्टंट खूप आहेत, ते केलेलं आहे. आणि ताई इकडे बॅग आवरून घेत आहेत, म्हणजे आता गावाकडे जाणार आहेत, तर त्या जाण्यासाठी बॅग रेडी करून घेतली. आणि हे साडी मला कोण केलेली आहे तर आम्ही बेंगळूरला गेलेलो होतो आणि संपतच्या घरी आम्ही थांबलेलो होतो, तर संपतने ही साडी आणलेली आहे. ताईला तेच दाखवत आहे की संपतने ही साडी मला आणलेली, खूप छान साडी आहे. तर त्या साडीवरचा आणखीन ब्लाऊज वगैरे शिवून घेतलेलं नाही आहे. ताई तेच म्हणत आहेत की ब्लाऊज शिवाय टाका आणि नागपंचमी दिवशी हीच साडी घाला. तर ठीक आहे म्हटलं, आता बघूया 3-4 दिवसात कोण शिवून देणार.
तर आता मी रेडी झालेलो आहोत, ताई पण रेडी झाले आहेत, मी पण ही साडी घातलेली आहे आणि आता आम्ही जाण्यासाठी रेडी आहोत. म्हणजे घरातनं निघायला आम्हाला थोडासा लेट झालेला आहे. आता तिथे गेल्यानंतर भरपूरच लेट होणार आहे. बघूया, बघू शकता टायमिंग तुम्ही, दुपारचे 12:15 वाजलेले आहेत. तर दोघी नंद भाऊजाई आम्ही रेडी आहोत आणि आता <laughs> जायला निघूया. बाबा पण गॅरेजला गेले आहेत, म्हणजे आता गॅरेजमध्ये जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे तो आहे आणि बाबा गेले, दिनेश गेले कॉलेजला. आल्यानंतर दिनेश पण गॅरेजमध्येच थांबेल. तर आता आम्ही मार्केटमध्ये आलो आणि अगोदर आम्ही नथ खरेदी करण्यासाठी आलेलो. तर इथं नथ बघितला आम्ही 2-3 जोड, म्हणजे 2-3 ठिकाणी आम्ही बघितली तर तितकी डिझाईन पसंत आली नाही आहे. मग आम्ही दुसऱ्या सोनाराच्या दुकानात गेलो आणि तिथं आम्ही ही सोन्याची नथ खरेदी केलेली आहे. तर नथ वगैरे खरेदी झाली. परत आता आम्ही कपड्याच्या दुकानात जाणार आहोत. म्हणजे साडी सेंटर जे समोर आहे चनबसवा, इथंच आम्ही येत असतो. छान कपडा भेटतो इथं, साडी असो, कपडे असो, ड्रेस असो, कसेही कपडे घ्या, खूप छान क्वालिटी असते. तर इकडं बघत आहोत वेदिकाला ड्रेस. तर भरपूर साऱ्या व्हॅना टाकलेले होते समोर आणि असं वाटत होते सगळे उचलून घेऊन जावं, इतके छान होते, इतके सुंदर होते ना, जे बघावं ते घ्यावं असं वाटत होतं. आणि त्यामधलं एक चॉईस करणं इतकं कठीण झालेलं होतं. ताई मला म्हणत होते की कुठलं तरी एक पसंत करा आणि मी त्यांना म्हणत होते. तर म्हणलं मी हे छान आहे, म्हणजे आता दररोज वेदिका कॉलेजला जाते त्या हिशोबानं बरं आहे, रेग्युलर यूज करण्यासाठी ठीक आहे. म्हणजे जास्ती स्टोन वगैरे असलेलं घेतलं ना काय होतं ते कुणा तरी आपण सणावाराला कुठं कार्यक्रमात घालतो, पण दररोज कॉलेजला जाणाऱ्या मुलींसाठी ती योग्य वाटलं मला, म्हणून चॉकलेटी कलरचा आम्ही घेतलेला आहे. तर ड्रेस वगैरे घेतली, नथ घेतली, खरेदारी थोडीफार झाली. आता आम्ही आलेलो जनरल स्टोर्समध्ये आणि इथं होतं मिरच्याचं दुकान. म्हणजे इथं जवळपासच जे आहे ना मिरच्या, सुक्या जे लाल मिरच्या आहेत ते संपलेल्या होत्या, तर ते पण मी घेतलं. आणि ताईला शेतामध्ये टाकण्यासाठी बी लागणार होतं, तर ताईनं ते बी पण घेतलं. म्हणजे मिरची छान होती, लवंगी मिरचीचं बी घेतलेलं आहे ताईनं. तर ही सगळी खरेदारी आमची झाली आणि लगेच आम्ही जनरल स्टोर्समध्ये गेलो आणि तिथं नागपंचमीची जी खरेदारी होती आमची ते झालेली आहे. जसं मेहंदी आहे, नेल पेंट आहे, टिकली आहे, सगळं घेतलेलं आहे. का ताईनं 2 जोड कानातले घेतलेले आहेत, म्हणजे रेग्युलर यूज करण्यासाठी. मी एकच घालत असते, मी काही चेंज करत नाही आहे, पण ताई ना वेगवेगळे कानातले घालतात, त्यांना आवडतात, तर त्यांनी घेतलेलं आहे. परत थोडीफार आमची शॉपिंग झालेली आहे तिथली आणि लगेच आम्ही घरी आलो. म्हणजे ताई अगोदर म्हणत होते की तिकडच्या तिकडूनच मी गावाकडे जाणार, आता घराकडे येणार नाही आहे. पण वेदिका कॉलेजला आलेली होती आणि कॉलेजहून ती तिथं आलेली होती, आम्हाला तिथंच भेटली. मग तिथून आम्ही सगळेजणच घरी आलेलो होतो. विचार होता की जेवण खाणं करून निवांत जावं, आता वेदिकाही सोबत आहे. तर वेदिकाला अगोदर ड्रेस दाखवलं, तिला खूप आवडला तो ड्रेस. परत नथ पण घेतलेले ते पण बघितली वेदिका, तिला दोन्ही वस्तू खूप आवडल्या. आणि आता वेदिका ताई दोघीजण जाणार आहेत गावाकडे. तर म्हणलं तोपर्यंत थोडंसं जेवण करा, तर जेवण करा नगं म्हणत आहेत, कारण STची टायमिंग झालेली आहे. तर इकडं मी थोडंफार जे आपलं बनवलेले लाडू, चिवडा, जी चकली वगैरे ते मी आणलेलं आहे खाण्यासाठी. तर ते रवा लाडू वगैरे खूप छान झाले, ते एकदम टेस्टी, तोंडात टाकताच विरघळणारे. एक ताई म्हणती होते की ताई हे रवा लाडू तू कशी बनवली, जेव्हाही मी बनवते कडक होतात, तितके आवडत नाहीत घरामध्ये, असं त्यांचं म्हणणं होतं. पण तसं काहीच होत नाही. जसं तुम्ही व्हिडिओ बघितला असेल मी लाडू कशा पद्धतीनं बनवले, नाही बघितला आताही बघू शकता.
एकदम छान टेस्टी आणि तोंडात टाकताच विरघळणारे हे रवा लाडू बनून तयार होतात. अजिबात कुठेही बिघडणार नाहीत. पूर्ण मेजरमेंटसहित मी सांगितलेलं आहे. आणि तुम्ही एक 10-12 दिवस ठेवून खाल्ला तरी पण त्याचा टेस्ट जे आहे ना ते अजिबात चेंज होणार नाही आहे. एकदम मऊसूत बनून राहतात. तर इकडे मी खोबऱ्याचे लाडू घेतलेले आहेत आणि रवा लाडू घेतले. ताईला खोबऱ्याचा लाडू खूप खूप आवडलेला आहे. जसं मी खवा वगैरे टाकून बनवला ओल्या नारळाचा, खूप छान टेस्टी बनलेले आहेत. चकली पण तशीच आहे, एकदम छान तोंडात टाकताच विरघळणारी, कुरकुरीत, खुसखुशीत इतकी छान झालेली आहे ना. तर इकडं सगळंच आम्ही खायला घेतलेलं आहे. तर तुम्ही कसला वेट करता, या सगळेजण फराळ करायला. जसं आपण दीपावलीत फराळ करतो ना तसंच आज दीपावली सुरू झालेली आहे असं वाटत आहे सगळं बघून. तर आम्ही लाडू वगैरे सगळं खाऊन घेतलेलं आहे, थोडा वेळ बोलत बसलो आणि आता ताई आणि वेदिका जायला निघालेले आहेत आणि दिनेश नेऊन सोडत आहे बस स्टॉपपर्यंत. म्हणजे वेदिकाला कॉलेजमधून दिनेशच घेऊन आलेला आहे, कारण असं सोडत नाही आहेत, कोणीतरी आपलं लागणार आहे तिथं सांगण्यासाठी की आम्हाला घेऊन जायचं आहे तिला घरी, तेव्हाच ते पाठवून दिलेले आहे. तर दिनेश तिला जाऊन घेऊन आला आणि आता बस स्टॉपला घेऊन जात आहे दोघींना, म्हणजे STमध्ये बसूनच तो पाठवून देईल. बघू शकता वातावरण किती छान झालेलं आहे, एकदम बघावं तिकडे हिरवळ खूप छान सुंदर असं वाटत आहे. म्हणजे या दिवसाचं वातावरण असंच असतं ना, जसं श्रावण महिन्यामध्ये ना रिमझिम पाऊस चालू असतो आणि एकदम छान असं वातावरण होतं. तर ताई आणि वेदिका गेलेले आहेत, दिनेश परत गॅरेजला गेलेला आहे आणि मी लागलेले माझ्या कामात. म्हणजे कपडे हडकलेले आहेत, आता हवा खूप आहे तर अगोदर मी कपडे काढून घेते, कारण पाऊस कोण्याही वेळेत येऊ शकतो, कारण एकदम गार अशी हवा चालू आहे आणि जोपर्यंत मी कपडे काढेन तोपर्यंतच ते कपडे भिजून जातात.